I न्यूज.
Satana येथे devmamledar यशवंतराव महाराज यांच्या यात्रोत्सवानिमित्त आरम नदी पात्रात भरवण्यात आलेली विराट कुस्ती दंगल राज्य व जिल्हाभरातून आलेल्या नामांकित कुस्तीगिरांमुळे कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारी ठरली. यंदा जिल्ह्यातील कुस्तीगिरांनी स्वयंस्फूर्तीने कुस्ती दंगलीत सहभाग घेऊन सामने रोमहर्षक ठरले. यामुळे कुस्त्या बघून उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. आरम नदी पात्रात दुपारी तीन वाजता पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या हस्ते श्री राम भक्त हनुमान यांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रीफळ वाढवून सामन्यांचा प्रारंभ करण्यात आला. सुरुवातीला लहान गटातील लहान मुलं व मुलींचे सामने झालेत. त्यानंतर मध्यम वयोगटातील पहिलवानांच्या कुस्त्या झाल्या. विजेत्या मल्लांना देवस्थान ट्रस्टच्या वतीने भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. देवस्थान ट्रस्टच्या वतीने मानाची पाच हजार रुपयांची कुस्ती सिन्नर येथील देविदास टेन्नर व चांदवड येथील गौरव देवरे यांच्यात लावण्यात आली. बराच वेळ सामना चालल्याने दोघं खेळाडूंमध्ये बक्षीस विभागून देण्यात आले. baglan चे आमदार दिलीप बोरसे यांच्या वतीने मानाची कुस्ती लावण्यात आली. या सामन्याचे बक्षीस अकरा हजार रुपये रोख व चांदीची गदा असे ठेवण्यात आले. हा झालेला अंतिम सामना येवला येथील रोहित परदेशी व मालेगाव येथील सईद पंजाबी यांच्यात खेळविण्यात आला. दोघांमध्ये रोमहर्षक सामना रंगला. वेगवेगळे डाव टाकूनही चितपट करण्यात कुणालाही यश आले नाही. अखेर अंधार झाल्याने पंचांनी सामना विभागून देण्याचा निर्णय घेतला. आमदार पुत्र हर्षवर्धन बोरसे यांनी दोघं पैलवानांना अकरा हजार रोख रक्कम व चांदीची गदा देऊन सन्मानित केले. यावेळी पंच म्हणून देवस्थानचे विश्वस्त रमेश देवरे, रमेश सोनवणे, हेमंत सोनवणे, सुनील खैरनार, विलास सोनवणे, सुरेश खैरनार, अजय सोनवणे, श्रीकांत येवला, दौलत सोनवणे यांच्यासह रवींद्र सोनवणे, काका सोनवणे, शरद शेवाळे, अनिल पाकळे, निलेश पाकळे, दीपक जापानी, दीपक पाकळे, अनिल सोनवणे, विलास दंडगव्हाळ, सौरभ सोनवणे, वामन पैलवान, सागर पगार, रामा पवार, हरी जाधव, सुनील महाजन, पंकज मोगरे यांनी काम पाहिले. या कुस्ती दंगलीचे समालोचन दीपक नंदाळे यांनी केले.
devmamledar यशवंतराव महाराज की.
संत शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराज की.
सत्तावन्न
सत्तावन्न किलो गटामध्ये उत्तर महाराष्ट्र केसरी विठ्ठल पवार यांचे मालेगावचे सर्व मल्ल असतील, रेफरी मधून दीपक दादा जपानी हे कुस्त्या लावतील, वामन दादा लावतील, उपस्थित असलेले पंच सर्वांच्या कुस्त्या होतील. दीपक दादा जपानी यांच्या मुलीच्या कुस्त्या लागल्यात, लक्षात असू द्या. कुस्तीमध्ये संद बघा, कुस्ती कशी होते कुठे बघा, कुस्ती बघा. दीपक दादा जपानी यांच्या मुलाची कुस्ती लागली, कुस्ती बघा, कुस्ती कशी लागते. पाच पंच आणि दहा पंच आजूबाजू उभे आहेत, ते कुस्तीकडे खूप लक्ष आहे, कुस्तीकडे बघा. मेहनत ही मोठ्या लोकांची नाही तर साथ या लोकांची असावी. दुसऱ्यासाठी आपल्या डोळ्यात पाणी आलं की समजून घ्यावं की आपली माणुसकी कायम होणार आहे. अरे कुस्तीचा संदर्भ असतो, कुस्तीमध्ये जीवनामध्ये कुस्ती काय जीवन आहे लक्षात असू द्या. दीपक दादा जपानी यांच्या मुलांनी घडवला आहे, मुली आणि मुलांनी घडवला आहे कुस्तीमध्ये. पोलीस कर्मचारी आहेत आमचे ताकद satana नगरीमध्ये. हम्म, कुस्ती बघा, कुस्ती झाली. दीपक दादा जपानी यांचा मल्ल आहे आणि यांचा मुलगा आहे. ट्रॉलीवाले आरामाने, ट्रॅक्टरवाले.
उत्तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा संपन्न झाली आणि या कुस्ती स्पर्धेमध्ये आमचा satana शहराचा baglan तालुक्याचा मल्ल विठ्ठल पैलवान पवार यांनी सत्तावन्न किलो गटामध्ये प्रथम क्रमांक मारलेला आहे. विठ्ठल पैलवान आमच्या व्यायामशाळेमध्ये आज तो नामांकित पैलवान आहे satana शहराचा तालुक्याचा. त्यांनी सत्तावन्न किलो गटामध्ये विठ्ठल पैलवान यांनी पहिला नंबर मारलेला आहे. त्याची सुद्धा अशी कुस्ती या ठिकाणी होणार आहे.
ए टोपी टोपी.
या ठिकाणी आलेल्या सर्व मल्ल पैलवान यांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी हजर झालेल्या अनेक कुस्तीपटू या ठिकाणी हजर झालेले आहेत. कृपया मध्ये कोणी गर्दी करू नका. अनिल पाकळे पहिल्यांदा फुलवतोय व्यायामशाळेच्या अध्यक्षाला. अनिल चौकडे बघा हनुमान कुस्ती. साई पैलवान असेल, असे अनेक पैलवान या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काळू पैलवान आमच्या पट्टी मानाची चांदीची गदा गडामध्ये फुलवतोय. पंकज मोगरे पैलवान, पप्पू पाकळे पैलवान, राहुल सोनवणे पैलवान हे सुद्धा या ठिकाणी आले. विशाल पैलवान, सोनू पैलवान यांनी लावले कुस्ती मध्ये.
माझ्या कुस्त्या झाल्या पाहिजे. वा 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 वा.
मान बघा, सकाळी चार वाजता उठतो, सकाळी चार वाजता उठतो, रनिंग करतो, मुंबईला जातो, जेवणापर्यंत जातो, परत हरलेलो आणि हा तयारी करतो. चुकून आला का हजार जोर मारतो, हजार बैठका मारतो, पाचशे लिफ्ट मारतो आणि थंडाई पितो आणि दोन दोन तास या लाल मातीमध्ये प्रॅक्टिस करणार यशवंत यांच्या हा काळा पैलवान. अरे काय तयारी का काळा तुझी बघा, मान सन्मान काळा पैलवान शिवाताचे आशीर्वाद घेताना यशवंत आणि अण्णा जाधव यांचा मुलगा यशवंत यांचा पट्टा आणि राम यांची कुस्ती लागणार आहे. कार्तिक पवार पिंपळगावचे पहलवान, महाराष्ट्र चॅम्पियन हे या ठिकाणी आलेले आलेले जबरदस्त कुस्तीचा सामना या ठिकाणी रंगताना दिसतोय आपणास. बघूया शेवटची कुस्ती, एकवीस हजार रुपये आणि मानाची चांदीची गदा बागलाणचे आमदार दिलीप बोरसे साहेब यांच्याकडून देण्यात येणार आहे. मालेगावचे पैलवान दाखल झालेले पप्पू पाकळे पैलवान, पंकज मोगरे, हरी अण्णा या सर्वांचे या ठिकाणी सहकार्य लाभत आहे. अनिल कुटनी पैलवान, दादा चौधरी, मंगेश खेरनार, अनेक मल्ल या ठिकाणी रामा पैलवान असतील, विनोद ढेमे असतील.
कुस्ती सोय करण्यात आलेली आहे. चालू पैलवान यशवंत शाळेचा त्यांनी पंच दिलेले देवांगा शिवकुमार ट्रस्टी रमेश दादा देवरे, दौलताबा सोनवणे, विलास आबा सोनवणे, सुरेश नाना खेमनारे, प्रवीण दादा सोनवणे, यमन आबा सोनवणे या ठिकाणी सर्व ट्रस्टी बसलेले त्यांनी नियम पाळलेला की पंच त्यांनी ठरवलं त्या पद्धतीने कुस्त्या लागतील आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील. महाराष्ट्र बघूया जंग जिंकता सिंह जिंकतो का महाराष्ट्राचा वाघ जिंकतो. बघूया पैलवान. अरे टावाला टाव, अरे पण उत्तर देतो एकमेकांना, गर्दी करू नका. अरे काय कुस्ती चालू आहे का? याला म्हणतात काटा कुस्ती. काटा काटा कुस्ती एक नंबर कुस्ती रंगलेली. कुस्ती अशी लढत आहे. दोघांच्या मांड्या बघा, दोघांच्या शरद शेवाळे आमचे मित्र, आमची पुतणी शरद शेवाळे यांची कन्या अतिशय चॅम्पियन पैलवान आहे. ती जिल्ह्यामध्ये सुद्धा एक नंबर झालेला होता. तिने महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये तिने गोल्ड मेडल जिंकलं होतं. यांची कुस्ती आमचे मित्र पत्रकार प्रशांत दादा कोठावदे यांच्याकडून दोनशे एक रुपयाची कुस्ती लावण्यात येत आहे. प्रशांत दादा कोठावदे या ठिकाणी या ठिकाणी प्रशांत आता शेवटच्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे. अन्ना का चाबूक शुरू झाले. हमारे विठ्ठल अन्ना अन्ना के हाथ में चाबुक है.
शंभर टक्का नुराजी आहे.
सटाण्याचे दंगल असेल, तालुक्यातील दंगल असेल तर त्या ठिकाणी विठ्ठल अण्णाचा चाबूक हा हाती आठवतो. अण्णांनी मला बी बसवलेलं आहे पंक्तीने. विठ्ठल अण्णा आमचे असतात विठ्ठल अण्णा बागुल. आणि या ठिकाणी मोठे कारचे नामांकित पैलवान satana पोलीस स्टेशनला पहिला ते आमचे जितू अण्णा बोलते कलाजान कलाजान या गावात कुस्ती करायचे जितू बोलते. रमेश बाबा सोनवणे.
यांनी लावलेली कुस्ती एक हजार रुपयाची पैलवानी मैदानामध्ये. शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झाल्या सत्यार नगरीमध्ये जो रथोत्सव उत्सव मोठ्या आनंदाने धार्मिक वातावरणामध्ये झाला. आज या यात्रेचा चौथा ते पाचवा दिवस आहे आणि मोठ्या आनंदाने यात्रा भरलेली आहे. अशा या यात्रा उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचे, माय माऊलींचे, माता भगिनींचे, आलेल्या पैलवानांचे, भाविक भक्तांचे या ठिकाणी यशवंत नगरीच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो.
I न्यूज.